MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
धरणग्रस्तांचा प्रश्न अनेक वर्षांपासून रखडत पडलेला आहे आणि सातत्यानं धरणग्रस्तांच्या लोकांची मागणी असते आणि त्या बाबतीमध्ये सरकारनं गांभीर्यानं घेऊन पाठपुरावा करण्याची आवश्यकता आहे. पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या नावाने महाराष्ट्रातील प्रकल्पग्रस्तांसाठी महामंडळ स्थापन करण्याची मागणी या सर्व प्रकल्पग्रस्तांच्याकडून सातत्यानं होते. आणि दुसरी महत्त्वाची मागणी अशी आहे की चौदा ऑक्टोबर दोन हजार एकवीसचा बारा टक्के अन्यायकारक जी आर रद्द करून चार जून दोन हजार एकोणीसचा जी आर लागू करावा. ही मागणी सातत्यानं गौरव नायकवडी आणि तिथले सगळे अन्यायग्रस्त लोक सातत्यानं करतायत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.